पनवेल तालुका सुधागड एज्युकेशन सोसायटी अंतर्गत कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नवीन पनवेल ३४वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. Raigad OV News. पनवेल तालुका सुधागड एज्युकेशन सोसायटी अंतर्गत कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नवीन पनवेल ३४वी वार्षिक सर्वसाधारण सभा प्राचार्य भगवान माळी सर यांच्या अध्यक्षतेखाली बाठिया शाळेत दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी पार पडली. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब लिमये यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तसेच बांठिया यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पूजन केले. नंतर सरस्वतीच्या पूजनाने सभेची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचे स्वागत केले. नंतर आर्थिक वर्ष 2024 ते 2025 पर्यंत पतसंस्थेचे सभासद जे निवृत्त झाले आहेत त्या सगळ्यांचा सत्कार करून भेटवस्तू देण्यात आली. तसेच ज्या शाळेतील कर्मचारी या पतसंस्थेत सभासद आहेत त्या शाळेतील लेखनिकांनाही भेटवस्तू दिली. मुख्याध्यापकांनाही शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पतसंस्थेचे अध्यक्ष तथा वासुदेव बळवंत फडके विद्यालय शिरढोणचे मुख्याध्यापक छगन तिरमले सर यांनी आपल्या प्रास्ताविकेत पतसंस्थेचा चढता आलेख सांगून कायमस्वरूपी अ वर्ग मिळत असल्याचे सांगितले. पतसंस्थेचे मागील इतिवृत्त पायमोडे सर यांनी वाचून दाखविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रणदिवे सर यांनी केले. प्राध्यापक जावळे सर यांनी सूचना केली की येत्या आर्थिक वर्षात 11% डिव्हिडंड देण्याची व्यवस्था करावी. त्यानुसार पतसंस्थेचे अध्यक्ष छगन तिरमले सर यांनी आर्थिक वर्षापासून 11% डिव्हिडंड देण्याचे ठरविले आहे. दीपक घोसाळकर सर यांनी अशी सूचना मांडली की सभेला येणाऱ्या सभासदाला भत्ता देण्यात यावा, म्हणजे सभेला येणाऱ्यांची संख्या निश्चित वाढेल. यावर विचार करून तसा निर्णय घेण्यात आला आहे. प्राचार्य भगवान माळी सर यांनी अध्यक्षीय भाषणात सर्व संचालकांचे गुणगान गायले, सर्वांचे अभिनंदन केले आणि पतसंस्थेची उत्तरोत्तर भरभराट होतच राहणार असल्याचे सांगितले. संपूर्ण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंदात पार पडली.
एज्युकेशन सोसायटी अंतर्गत कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नवीन पनवेल यांच्या या 43 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि सभासदांचे शब्दसुमनाने स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटी ही दादासाहेब लिमये यांच्या पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करून तसेच बाटिया शेठ यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलेला आहे. तर आपण कार्यक्रमाची सुरुवात करण्याअगोदर विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. तरी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. पनवेलच्या या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत आहे. या पतसंस्थेचे अध्यक्ष व शिवगुण शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय तिरमले सर हे सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत आहेत. त्यानंतर या केया भांडिया माध्यमिक विद्यालयाचे एन पालीवाला ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व पतसंस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय बी.एस. माळी सर हे सुद्धा प्रतिमा पूजन करीत आहेत. तसेच या पतसंस्थेचे सचिव आदरणीय मोहिते सर हे सुद्धा प्रतिमा पूजन करीत आहेत. तसेच खजिनदार आदरणीय नाईक सर हे सुद्धा प्रतिमा पूजन करीत आहेत. या पनवेल तालुका सहकारी शिक्षण सोसायटीचे खजिनदार तसेच संचालक मंडळातील सर्व मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन झालेले आहे. तसेच संचालिका पराते मॅडम या प्रतिमा पूजन करीत आहेत. तसेच पुराणिक मॅडम नवीन पनवेलच्या या संचालिकांच्या हस्ते आदरणीय पराते मॅडम, आदरणीय पुराणिक मॅडम यांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन होत आहे. केया भांडिया माध्यमिक विद्यालय एन पालीवाला ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय बी.एस. माळी सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
माळी सर यांनी अध्यक्षपद स्वीकारावे असं मी त्यांना अनुरोध करतो.
धन्यवाद सर, आपण या सभेचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे. की साऱ्या फुलांमध्ये गुलाबाला महत्व आहे, तसं या कार्यक्रमामध्ये प्रास्ताविकाला महत्व आहे. तरी मी या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं प्रास्ताविक करण्यासाठी आदरणीय सी.के. तिरमले सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
पनवेल ता.सु.ए.सो.अंतर्गत कर्मचारी पतसंस्थेच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्व उपस्थितांचं हार्दिक स्वागत. आजच्या सभेचे अध्यक्ष श्रीयुत माळी सर, पतसंस्थेचे सेक्रेटरी मोहिते सर, खजिनदार नाईक सर, सर्व संचालक मंडळाचे, मी पनवेल ता.सु.ए.सो.अंतर्गत कर्मचारी पतसंस्थेचा अध्यक्ष या नात्याने शाब्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपली पतसंस्था 1992मध्ये या पतसंस्थेचं रोपटं लावलं गेलं आणि या पतसंस्थेची घोडदौड आपल्या सर्व सभासदांच्या सहकार्याने पुढे अविरत अशी चालू आहे आणि हा 34वा वार्षिक अहवाल सर्व शासकीय सहकार संस्थेच्या नियमांचं पालन करून सभासद कल्याण निधी असेल किंवा वर्षभराच्या जमा होणाऱ्या शेअर्सवरती सभासदांना कर्ज वाटप असेल, नव्हे तर जर का एखादी आपला सभासद गंभीर आजारी असेल तर त्यांच्यासाठी वैद्यकीय निधी, तेवढंच नाही तर आता अलीकडे आपण आपल्या कर्जाला सुद्धा संरक्षण निधी आपल्याच सभासदांच्या मधून आपण उभा केलेला आहे. मला आनंद होतो की सर्वसाधारण सभेमध्ये जेव्हा काही विषय मांडले जातात आणि त्याला या उपस्थित सभासद हे मान्यता देतात आणि त्याच्यावरती जी पतसंस्था जी आहे ती घोडदौड करीत आहे. आपल्याला 50 लाखापर्यंत जरी DDRची कर्जासाठी मान्यता असली तरी सुद्धा आपण हे कर्ज कमी देतो आहोत, कारण आपण ओन फंडामधून ही पतसंस्था चालवतोय आहे आणि त्याला ऑडिटरने शेरा दिलेला आहे. आपल्याला सर्व तेरी ताळेबंद, नफा तोटा पत्रक आणि 5 वर्षाचा तक्ता आपल्याला वार्षिक पंचवार्षिक प्रगती तक्ता सुद्धा ऑनलाईन सादर करण्यात आलेला आहे. जेव्हा पतसंस्थेचं काम हे सर्व संचालक आणि सभासदांच्या मदतीने साहाय्याने चालत असते, त्यावेळेस सहकार खात्याचे जे काही नियम आहेत त्या नियमांना धरून हे संचालक मंडळ कार्य करीत आहे आणि आपलं जे भागभांडवल आहे त्या भागभांडवलाच्या 25% आपला राखीव भविष्य निर्वाह निधी असावा आणि तो सुद्धा आपल्या खात्यामध्ये तो जमा आहे, 1 कोटी 20 लाख एवढा जमा आहे. सांगायचा हेतू एवढाच की सर्वसाधारण सभेमध्ये जे जे विषय चर्चिले जातील त्या त्या विषयावरती आपण सर्वांनी सहभाग घेऊन आणि आपल्याला कुठे काही अडचण वाटत असेल तर त्यावेळी शंका विचारून त्या त्या विषयांना आपण अनुमती द्यायची आहे.
आदरणीय BS Mali sir यांचं स्वागत आदरणीय CK Tirmale sir यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
इथे समोर बघा एक मिनिट. Sir sir.
आदरणीय नवाळे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. धन्यवाद सर. धन्यवाद सर. यानंतर या संचालक सर्व संचालकाच्या वतीनं आदरणीय ठाकरे सरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
इथे समोर.
त्यांना सन्मानित केलं जात आहे.
इथे बघा.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी भेटवस्तू देऊन स्वागत सत्कार केला जातोय. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते आदरणीय मोहिते सर, पालकर सर यांना या ठिकाणी भेटवस्तू गुलाबपुष्प देऊन, यानंतर पाटील हेमलता रवींद्र मॅडम यांचंही या ठिकाणी उचित स्वागत सत्कार होत आहे.
एक एक सेकंड.
आदरणीय पुराणिक मॅडम यांच्या हस्ते पाटील हेमलता रवींद्र मॅडम यांना भेटवस्तू दिली जाते. यानंतर पाटील राजेंद्र नामदेव सर, पाटील राजेंद्र नामदेव.
इथे बघा समोर. मॅडम इथे समोर.
यानंतर सूर्यवंशी युवराज शिवदास सर. यानंतर लव
समोर. इथे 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 बघा सर. इथे इथे समोर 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 समोर.
फंगाळ पाटील वसंत शंकर सर.
इथे बघा समोर.
धन्यवाद.
इथे समोर.
धन्यवाद sir. Sonawane Kailas Vitthal sir.
retire झाले.
Kheratkar Sunanda Sanjay madam. Kheratkar Sunanda Sanjay madam.
एक मिनिट, इथे समोर.
ते संजयलाच बोलून घ्या ना.
असं क्रॉस झाले तुम्ही कुठे अलीकडे या. हा, इथे बघा. एक मिनिट, समोर.
अभिनंदन होतं मी रिटायरमेंट.
या म्हणजे विकासाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवण्याचं काम जे लेखनिक करतायत, यांचाही या ठिकाणी यथोचित सत्कार करणं हे आपलं या पतसंस्थेचं कर्तव्य आहे. म्हणून पतसंस्थेच्या वतीनं त्यांचा वापरायचे या पाट्या माध्यमिक विद्यालयाचे लेखनिक वसीम सय्यद सर यांना या ठिकाणी भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे.
प्रतिनिधी म्हणून.
प्रतिनिधी म्हणून मानेसर हे स्वीकारित आहेत.
हा, इथे समोर बघा.
यानंतर सुधागड एज्युकेशन सोसायटीचे येत आहे.
एक
हा, इथे बघा.
सुधागड एज्युकेशन सोसायटीचे श्री संत साईबाबा प्राथमिक विद्या मंदिर नवीन पनवेलच्या लेडीजचे प्रतिनिधित्व स्वीकारित आहेत मॅडम माने सर यांचे भेटवस्तू. या सोसायटीचे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके विद्यालय शिरढोण. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे ज्ञानवर्धनी माध्यमिक विद्यालय सावडा याचे प्रतिनिधी जे लेखनिक आहेत आदरणीय कांबळे निलेश सर, निलेश कांबळे सर.
इथे इथे बघा कॅमेरा. हा, इथे बघा.
शाळेत जायचं कोण असेल ना.
हा प्रतिनिधी सर, नाव साळुंके सर.
एक मिनिट.
हा.
प्रतिनिधी म्हणून घेतो.
निलेश कांबळे सरांचं प्रतिनिधित्व स्वीकारित आहेत साळुंके सर.
पाठीमागच होता.
हा, इथे समोर.
या ठिकाणी भेटवस्तू स्वीकारित आहे. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय कोपरा यांचे लेखनिक आहेत आदर साबीर सय्यद सर.
हा, इथे कॅमेऱ्यात बघा.
कळंबोलीचे प्रतिनिधी वसीम सर, आपणच स्वीकारा.
या.
सर कळंबोली प्राथमिक विद्यालय कळंबोली, कोकल सर कळंबोली, वसीम. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय बेलवली च्या लेखनिक आहेत चौधरी SF madam यांचे सोसायटीचे माध्यमिक विद्यालय बातान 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 शाळेचे लेखनिक आहेत.
हा, इथे बघा.
इथे समोर बघा, कॅमेऱ्यात बघा.
इंद्रचं नाव घेतलं ना?
हा, इथे कॅमेऱ्यात बघा.
घेतलं ना तुम्ही? अच्छा, नाही घेतलं ना? तर आपण सभासद कल्याण निधी 4.5-5 लाख रुपये त्याच्यात इन्व्हॉल्व आहे सर. तो टोटल खर्च व्याज हे सर्व गृहीत धरून आपण 75,30,000 एवढा आपल्याला नफा होईल असा अंदाज घेतलेला आहे आणि साधारणतः या वर्षापेक्षा किमान 5 लाखाचा जास्त नफा व्हावा असा निव्वळ नफा 61,98,000 अपेक्षित आपण घेतलेला आहे. आणि यामध्ये चालू वर्षाला सभासद कल्याण निधी आपण वाढवून घेतलेला आहे, तो 7.5 लाख करण्यात आलेला आहे. कारण महागाई वाढते आणि आपल्याला दर्जेदार अशी चांगली भेटवस्तू मिळाली पाहिजे हा हेतू ठेवून 7.5 लाख रुपये सभासद कल्याण निधी वाढवलेला आहे. बाकीचा आहे तो तेवढाच आहे, यामध्ये काही जास्त वाढ करण्यात आलेली नाही. तर या अंदाजपत्रकास आपण मंजुरी द्यावी ही नम्र विनंती.
सातवा विषय, व्यवस्थापन समितीने प्रस्तावित केलेल्या नफा वाटपास मंजुरी देणे.
मित्रांनो, मगाशीच बोललो, तेरी ताळेबंदच्या वेळेस चालू वर्षाचा निव्वळ नफा आपल्याला 56,05,541 एवढा झालेला आहे. प्रस्तावित करता आपल्याला 10% गेल्या वर्षी आपण दिलेला आहे, तो कायम ठेवायचा का अजून काय त्याच्यामध्ये आज सभेने वाढ करावी, या सभासदांनी त्याच्यावरती चर्चा करून निर्णय घ्यावा. वाढवा किती? 10.5 करायचा?
बोला.
संचालक मंडळाला जसं शक्य होईल त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी अशी सर्व सभासदांची मागणी आहे. तो 11 करावा असं सर्वांचं म्हणणं आहे. आता संचालक मंडळाला कुठपर्यंत जमतंय तसं त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा.
पायमोळे सर, आपल्याला 11% डिव्हिडंड देणे, लाभांश देणे शक्य आहे का?
11% नाही.
कॅल्क्युलेशन करून बघा सर.
नाही.
जर मित्रांनो कॅल्क्युलेशन केल्यानंतर जर का 11% मिळत असेल तर 100% 11% लाभांश देण्याचं मी आश्वासित करतो.
मार्च 2024 चे शेअर्स भाग भांडवल आणि झालेला 56 लाख रुपये नफा, यानुसार आपण जर बेरीज वजाबाकी भागाकार केला तर आपल्याला 11% बसायला कमी.
वेळोवेळी कार्यालयात येऊन पायमोळे सरांनी किंवा संचालक मंडळाने जे जे काही कर्ज प्रस्ताव पास केलेले आहेत, बँकांमधून ते आलेत, त्यांना कपातीचे व्यवस्थितशीर पाठवलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी त्यांच्या नोंदी व्यवस्थितशीर होत आहेत की नाही हे पाहणं गरजेचं असतं. आणि त्यासाठी ज्यांना म्हणजे अकाउंटचा थोडासा अनुभव आहे अशा लोकांनी जर यामध्ये सहभाग घेतला तर निश्चितच त्याचा फायदा पतसंस्थेला होत असतो. नव्हे तर एखादी चूक कळत न कळत लिहिताना होते आणि ती वाचताना सापडते. आणि जोशी सरांनी जेव्हा हे डिटेल सर्व ऑडिट करताना बघितलं त्यावेळेस आमच्या लक्षात आलं कुठेतरी पैसा कुठेच गेला नाही, फक्त काय झालं, आपल्याकडे पद्धत आहे 50% कर्ज पेटलं की नंतर दुसरं कर्ज घ्यायचं. ते घेत असताना शेअर्सच्या रकमेत शेअर्स लिहिले गेले नाहीत, त्या यादीत ते आले नाहीत, पैसा कुठेच गेला नाही, पतपेढीकडेच आहे, फक्त या यादीत न येता ह्या यादीमध्ये तो होता. आणि त्यासाठी अंतर्गत हिशोब तपासणीस हे चांगले असावेत, त्यासाठी आपल्यामधून कोणी जो स्वेच्छेने किंवा आपण सुचवलेला असा अंतर्गत हिशोब तपासणीस आपण द्यावा ही आपणास विनंती.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.